हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे मनापासून ताईंनो खूप खूप स्वागत आहे. तर हे बघू शकताय, तुम्हाला ताट दिसलीच असेल ते पुढं सांगते. आणि ही बघा नूडल्स म्हणजेच मॅगी. तर ही कोरियन मॅगी आहे, BBQ असं नाव आहे. तर त्याच्यामध्ये भरपूर असे फ्लेवर आहेत, स्पायसी वगैरे. तर हा फ्लेवर मी घेतलेला आहे. महाग पण खूप आहे, म्हणजे 40-50च्या आसपासच आहे, 40च्या पुढंच आहे. तर ही कशी बनवायची ती मी आज रेसिपी तुमच्यासोबत थोडक्यात शेअर केलेली आहे ब्लॉगमध्येच. तर ही ना 2 कप एक एक जी मॅगी आहे एक पॅकेट, ते 2 कप पाण्यामध्ये शिजून घ्यायची 3 मिनटं फक्त. 3 मिनिटांनी ना, सॉरी ताईनो, 3 मिनिटांनी ना असं पाणी काढून घ्यायचं. ज्या प्रकारे आपण नूडल्स बनवतो ना त्याच प्रकारे आहे. 3 मिनिटांनी पाणी निथून घ्यायचं चाळणीत टाकून. आणि मी वाटीत काढायचे विसरले, तर इथं वाटीत काढलं. आणि जो 2 पॅकेट असतात, एक मसाला असतो जसा मॅगी मसाला असतो तसा सुका मसाला, आणि एक लिक्विड असतं. ते लिक्विड फार तिखट असतं, खूपच तिखट असतं. तर मला इथं मी बघितलेलं सर्व म्हणजे पाठीमागं लिहिलेलं असतं. तर हे लिक्विड घातले, तर हे कमी घालायचं बघा, आपल्याला तिखट पाहिजे तेवढं. तर मी अर्धं घातलं तरी माझ्याकडनं थोडं जास्तच पडलं आणि भरपूर अशी तिखट झाली. मी तर खात नाही कारण भरपूर तिखट लागते. आर्यनी खाल्ली, त्याला खूप आवडती, त्याला, दिदीला, यशला, तिघांना पण खूप आवडती मॅगी. पण एवढी तिखट झाली होती बापरे. मी तर एकच म्हणजे एकच असं नूडल्स असं घेतला हातात, खाऊन बघितलं, भरपूर अशी तिखट लागली. आणि बघू शकता मस्त असा कलर बघू शकता कोरियन मॅगीचा. अशा प्रकारे बनवली, काय काय येईल त्याचा पत्ता नाही. आणि हे संध्याकाळची रेसिपी. तर छान असा बेत केला होता आज ना, काही नव्हतं, तुम्ही म्हणता काय होतं का, तर नाही. काल डीमार्टवरून आणलं होतं ना लच्छा पराठा आणि सॉरी नान पराठा आणि लच्छा पराठा. तर लच्छा पराठा होता गव्हाचा, नान पराठा होता मैद्याचा. तर लच्छा पराठापेक्षा मला असं वाटतं ना नान पराठा खूप छान होता, नान गार्लिक पराठा होता, तर तोच छान लागत होता. आपण बघा रोज तर चपात्या वगैरे खातोच गव्हाच्या, पण मैद्याचा कधीतरी नान पराठा वगैरे असं खायला खूप छान वाटतं. तर तिथं डीमार्टमध्ये ना मैद्याचा नव्हताच दरवेळेस मी म्हणजे जो आणते ना मैद्याचा लच्छा पराठा तो नव्हता, मग हा गव्हाचाच भेटला. मला असं वाटतं संपला असावा, तर गव्हाचाच भेटला, मग मी गव्हाचाच घेतला. पण काय चपाती खाल्ल्यासारखंच वाटतं, एवढं काय खास वाटत नाही, तरी छान लागतं. क्रिस्पी असं भाजला ना पराठा छान असं तर लागतो, पण तरी पण थोडं वेगळंच पाहिजे असतं तर वेगळंच छान लागतं थोडं. तर नान पराठे होते ना जे गार्लिक नान, वाव, ते खूप छान लागले मला, खूप आवडले. आर्यलाही खूप आवडले, आमच्या दोघांना तर खूप आवडले. आम्ही दोघांनी खाल्ले, मस्त वाटले, खूप छान. असे जाड होते थोडे, पण तेवढेच ना, जेवढे जाड होते ना तेवढे स्मूथ होते ते, एकदम असे नरम होते. आणि आपण बटर किंवा तेल लावून फ्राय करू शकतो, म्हणजे गरम करू शकतो. फक्त गरम करायचं आहे तवा गरम झाल्यावर. तर मी इथं ना तेलच लावलं होतं, कारण आता तूप संपलं होतं, तूप आणायचं होतं, तूप संपलेलं होतं. तर मी तेलच लावलं, पण खूप छान लागले, एकदम नरम नरम मस्त. पण ते नान आहेत ना, मला असं वाटतं पनीरची भाजी संग पण छान लागतात, पण नॉनव्हेज सोबत जरा जास्त छान लागतात. चिकन मटनसोबत असं चिकन हंडी मटन हंडी असं म्हणतो ना आपण करतो ना, त्यासोबत नान आहे ना ते गार्लिक नान होते, ते खूप छान लागतात. पण त्यातले प्लेन नान पाहिजे, हे गार्लिक नान होते. आणि मस्त अशी मटर पनीरची भाजीचा बेत केला होता. मग परवाच करायचं होतं, पण परवा उशीर झाला होता आणि पनीर मी आणायची विसरले डीमार्टमधूनच. तर मग आज बेत केला असा. आणि ह्याची डेट आहे ना, डेट मी बघितली तर 1 वर्षाची होती, म्हणजे पुढच्या वर्षीपर्यंत, म्हणजे 1 वर्षभर चालणार अशी डेट होती नानची पण आणि रोट्या ज्या आहे, रोट्या सॉरी परोठे त्याचीसुद्धा. गोल्ड गोल्ड हा ना, थांबा, गार्लिक नान आहे हा. हे बघा, हा गार्लिक नान आहे. मी काढले बघा कसे मस्त असे प्लॅस्टिकचे कवर वगैरे करून दिलेले आहेत आणि हे फ्रीझरमध्ये ठेवायचे असतात. हे बघा गार्लिक नान आहे हे, हे खूप छान लागले कारण मैद्याचे होते. आणि हे गोल्ड लच्छा पराठा आहे, तर हे गव्हाचे आहे, तर हे पण छान होते, पण ठीक होते, पण चपातीची टेस्ट येत होती कारण ते गव्हाचे होते त्याच्यामुळं. असो, तर मी तुम्हाला ना एक इथं भाजून दाखवते, कारण तेवढा टाईम नव्हता. मी गेले होते नाक्यावरती, कारण जी साडी आणली ती साडी मला ब्लाऊज शिवायला टाकायचा होता. प्रॉब्लेम असा झाला, साडी आणली पण साडीचा ब्लाऊज पीस आहे मला फुल शिवायचा आहे, म्हणजे हात जेवढे आता मी 2 ब्लाऊजचे शिवले, 2-3 तेवढे शिवायचे आहेत. मग ब्लाऊज पीस कमी पडत आहे, टेलरने सांगितलं 75 मीटर आहे, म्हणजे 75 मीटर आहे ब्लाऊज, तर मला 1 मीटर पूर्ण लागन त्यांनी सांगितलं आहे. मग मी म्हणले साडी परत देऊन येते आणि ज्याच्यामध्ये मोठं ब्लाऊज पीस असेल तोच घेते. मग एवढी भारीतली छान अशी महागाची साडी घ्यायची, त्याला अर्थच नाही, त्याच्याचं ब्लाऊज नाही. साध्या साडीचं काय वाटत नाही, पण म्हणजे ठीक आहे. मग आज जायचं आहे मला ब्लाऊज बदलायसाठी, सॉरी साडी बदलायसाठी. बघू आता कोणती घेऊन येते, जमलं तर नक्की व्हिडिओ काढेन, पण होत नाही व्हिडिओ काढायला. पण जिथं होतं तिथं ना कुठं कुठं परमिशन नसते व्हिडिओ काढायची, पण एवढ्या पब्लिकमध्ये ना थोडं लाजल्यागत होतं फोन असा वर धरायचा आणि व्हिडिओ काढायचा प्रयत्न तर भरपूर करते, पण कुठं कुठं असफल होतात की प्रत्येक ठिकाणीच आपल्याला काढायला जमत असं नाही. छान अशी बघा संध्याकाळची मस्त अशी ताट, आणि मी चपात्या पण केल्या होत्या, 4-5 चपात्या पण केल्या, कारण ह्यांनी काय त्यांचं पोट भरणारं नव्हतं, त्यांना काय एवढं काय सहसा आवडत नाही, म्हणून 4 चपात्या केल्या होत्या. पटकन नाक्यावर जाऊन आले. आणि ह्या आर्यला ना रसमलाई खूप आवडते, त्याला रसमलाई आणली होती.
तर मी तुमच्यासोबत शेअर करते सर्व. इथं आता जेवून वगैरे बिछाना टाकून भांडे वगैरे घासून झालेलं आहे. तर हे 11 वाजले होते. म्हणलं पहिले हे एक खाते मी, कारण की ना आता कमी करायचं आहे सर्व. कारण की ना आपण तुम्ही मी आजच बनवलेले आहे वेट लॉसची पावडर, तर ते आजपासूनच चालू केलेलं आहे. म्हणजेच ह्या व्हिडिओ काल बनवलेला आहे, कालपासून. तर ना मग आपल्याला थोडं आपल्या खाण्यावर पण नियंत्रण पाहिजे आणि आपला योगा वगैरे पण केला पाहिजे. असं व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून.